काही राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कार्यकर्ते, त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव ठाकरे या गटाचे कार्यकर्ते इथं आपल्या या राज्याचे मंत्री माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन, त्याचप्रमाणे या भारत सरकारच्या मंत्री रक्षाताई खडसे यांच्या नेतृत्वाखाली आपल्या तालुक्यातील जे विकास कामं झालेले आहेत, ज्या वरणगाव शहरामध्ये नगरपालिका नसताना सुद्धा नगरपालिका अस्तित्वात नाही आहे, तरी सुद्धा ज्या विकास पुरुष आमदार साहेबांनी या वरणगाव शहरामध्ये विकासाची गंगा ही थांबवली नाही, त्यांच्या स्वतःच्या आमदार निधीतून आज मकरंद नगर असेल किंवा विविध भागातील वरणगावातील प्रभाग असतील, या प्रभागामध्ये आमदार निधीतून कामे सुरू आहे. असे या आपल्या तालुक्याचे मंत्री माननीय नामदार संजूभाऊ सावकारे यांच्या कार्यावरती प्रभावित होऊन, त्यांच्या कार्याची शैली पाहून आज राष्ट्रवादी व शिवसेनेतील असंख्य कार्यकर्ते हे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत.
तसेच विजय दिवस सुद्धा आहे. विजयादशमी व दसऱ्याच्या या ठिकाणी उपस्थित सर्व नागरिक, माता, बंधू, भगिनी व ज्यांनी या ठिकाणी प्रवेश केला असे आमचे सर्व सहकारी यांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज भारतीय जनता पार्टीच्या पक्षप्रवेश सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आपल्या भुसावळ नगरीचे, भुसावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार तथा वस्त्रोद्योग मंत्री संजय भाऊ सावकारे, माजी नगराध्यक्षा अरुणाताई इंगळे, दूध संघाच्या संचालिका श्यामलताई झामरे व व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर, माझ्यासमोर उपस्थित सर्व पदाधिकारी व युवक मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून चर्चा सुरू होती की आम्ही एक भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश हा करणार आहे आणि तो योगायोग हा विजयादशमीच्या निमित्तानं तो दिवस आज आला आहे. आम्ही खऱ्या अर्थानं संजूभाऊ सावकारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भुसावळ तालुक्यामध्ये जे सुरू असलेले विकास कामं ही आपल्या वरणगाव शहरामध्ये सुद्धा व्हावी, आपल्या वरणगाव शहराचा चांगल्या प्रकारे विकास व्हावा व प्रशासकीय राजवटीमध्ये या वरणगाव शहराचा जो थांबलेला विकास आहे त्या विकास कामांना कुठेतरी गती मिळावी म्हणून आम्ही आज सर्व सहकारी यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे. मी भाऊंना विनंती करणार आहे, या वरणगाव शहरामध्ये गेल्या सहा वर्षापासून नगरपालिकेवरती प्रशासक आहे आणि या प्रशासकीय राजवटीमध्ये वरणगाव शहराचा विकास हा थांबलेला आहे. जे काही कामं सुरू असतील ते आपल्या आमदार निधीच्या व आपल्या माध्यमातून या वरणगाव शहरामध्ये सुरू आहे. भाऊ, सर्वप्रथम तर मी आपल्याला विनंती करणार आहे की आमचा एक महात्मा गांधी विद्यालय ते सिद्धेश्वर नगरकडे जाणारा जिल्हा परिषदचा हा रस्ता हा फार खराब झालेला आहे. मी आपल्याला विनंती केली आहे की तो रस्ता व्हावा. तसेच या वरणगाव शहरामध्ये वरणगाव शहराचं श्रद्धास्थान नागेश्वर महादेव मंदिर तीर्थस्थानाचं काम हे गेल्या अनेक दिवसापासून पेंटिंग आहे. तसेच भविष्यात आता आपण सांगितलंच आहे, मी प्रशांत भाऊशी बोललो, त्यांनी सांगितलं की वरणगाव शहरामध्ये भूमिगत गटारी व रस्त्यांची कामं ही वरणगाव शहरामध्ये होणार आहे. हे आपल्या माध्यमातून ज्या पद्धतीनं भुसावळमध्ये व ग्रामीणमध्ये कामं सुरू आहेत तशीच कामं ही आपल्या वरणगाव शहरामध्ये व्हावी, त्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व आपल्या भुसावळ तालुक्याचे आमदार संजय भाऊ सावकारे यांचे आभार मानतो. मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद.
च्या निमित्ताने एक सुवर्ण योग लक्षात घेऊन भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्या भुसावळ विधानसभा क्षेत्राचे तथा महाराष्ट्र राज्याचे लाडके नामदार सन्माननीय मंत्री महोदय नामदार संजय भाऊ सावकारे यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे आम्ही पदाधिकारी या ठिकाणी प्रवेश करीत आहोत. आणि या पक्षप्रवेश सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालेले सन्माननीय मंत्री महोदय तसेच विचारमंचावर उपस्थित दूध संघाच्या संचालिका श्यामलताई, माजी नगराध्यक्षा अरुणाताई, आपल्या या भुसावळ तालुक्याचे भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय तालुकाध्यक्ष प्रशांत भाऊ पाटील तसेच शेतकी संघाचे सन्माननीय सभापती ज्ञानदेव शेठ, गोलूभाऊ पाटील व उपस्थित सर्व भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी, आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे वरणगाव उपसमितीचे सन्माननीय सभापती नागोभाऊ पाटील तसेच सर्व उपस्थित नागरिक, भारतीय जनता पक्षावर प्रेम करणारे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व सर्वसामान्य नागरिक, आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करीत असताना भाऊ अनेक चर्चा विचर्चा सुरू होत्या, तर्कवितर्क लावले गेले. कालपर्यंत कालपर्यंत वाय आर पाटील आणि रवींद्र पाटील भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार नाही अशी चर्चा रंगली होती. मात्र एखाद्या पक्षात, कारण आम्ही ज्या विचारसरणीमध्ये वाढलो आणि त्या विचारसरणीतून राजकीय वैचारिक वेगवेगळे मतभेद होते, मात्र एखाद्या पक्षाचा एखाद्या विचारसरणीचा प्रभाव वेगळा असतो आणि नेतृत्व वेगळं असतं. आणि आपल्या भुसावळ तालुक्याला, भुसावळ विधानसभा क्षेत्राला लाभलेलं नेतृत्व सन्माननीय नामदार संजय सावकारे यांनी कधीही कधीही पक्षीय राजकारण केलं नाही, याचा जिवंत उदाहरण मी आहे.
माझ्यासोबत प्रसंग घडला होता, भाऊंसोबत आमचे तात्विक वादही झाले होते एका प्रसंगावरून. त्या क्षणाला ज्या क्षणाला आमच्या तात्विक वाद झाले त्याच्या दोन तासानंतर एका वैवाहिक सोहळ्याच्या निमित्ताने पुन्हा आम्ही एका ठिकाणी आलो आणि तिथे सुद्धा आमचं हस्तांदोलन झालं. म्हणजे दोन तासापूर्वी वाद झाला, मात्र त्याच्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी एकत्र आल्यानंतर तो वाद कुठेच गेला. आणि तेव्हापासून, कारण राजकारण करीत असताना विरोधी पक्षाच्या लोकांना त्रास दिला जातो, वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांमध्ये मतभेद निर्माण केले जातात, मात्र आम्ही आजपर्यंत, मी प्रखर टीकाही केली सन्माननीय भाऊंच्या कार्यावर म्हणा, भारतीय जनता पक्षाच्या विचारसरणीवर म्हणा, प्रखर टीकाही केली, मात्र तरी सुद्धा कधीही आजपर्यंत त्यांच्याकडून वैयक्तिकरित्या किंवा त्यांच्या कार्यकर्त्याकडून आमच्यापर्यंत आमच्यावर कोणताही राग रोष निर्माण झाला नाही किंवा त्या पद्धतीचं राजकारण सन्माननीय संजय भाऊ यांच्याद्वारे झालं नाही. आणि तेच जे गटतट या ठिकाणी म्हटले जातात, गटातटाचं राजकारण केलं जातं, प्रसंग तसाही असावा, काही विशिष्ट गटाला कंटाळून का होईना, मात्र काम करत असताना ज्या माणसाला काम करायचं असतं, सर्वसामान्य लोकांसाठी ज्याला झटायचं असतं, त्याला विचाराची देवाणघेवाणीचा संबंध नसतो, पक्षीय राजकारण त्याच्यात आडवं येत नसतं. तुम्हाला लोकांसाठी झटायचं असेल तर तुम्हाला पुढे पाऊल उचलावंच लागतं. आणि त्या पद्धतीने जे काम आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये सन्माननीय मंत्री महोदयांच्या वतीने चालू आहे, आम्ही त्यांच्या नेतृत्वावर, त्यांच्या कार्यशैलीवर आणि त्यांच्यासोबत असलेल्या टीमच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून आज आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करीत आहोत. भाऊ, तुम्हाला शब्द देतो, ज्या पक्षात आम्ही काम करतो, ज्या पक्षासाठी आम्ही काम करायला तयार आहोत, त्या पक्षाचं तन मन धन इमाने इतबारे प्रामाणिकपणे काम केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये जरी आज प्रवेश केलेला असला तरी आम्ही त्याच प्रामाणिकपणे ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करत होतो त्याच पद्धतीने आज सीमोल्लंघन झालं, तो भाग संपला, नवीन आमच्या अध्यायाची सुरुवात आज या ठिकाणी झाली, नवीन जीवनाच्या प्रकरणाची सुरुवात आज नवीन पान या ठिकाणी ओपन झालं आणि त्याच पद्धतीने आम्ही जोमाने या ठिकाणी काम करू. आपण आम्हाला प्रवेश दिला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि पुन्हा आमच्या आमच्या कामांसाठी जे जे आढावा तुमच्यापर्यंत येईल आपण त्याला साथ द्याल एवढी अपेक्षा बाळगतो आणि या ठिकाणी माझे शब्द संपवतो. धन्यवाद.
दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज महात्मा गांधी जयंती पण आहे, लाल बहादूर शास्त्री यांची पण जयंती आहे, धम्म परिवर्तन दिवस पण आहे. आज सगळ्यात मोठा योगायोग आहे आज हा सगळा. कारण याच्यातले बरेच मित्रमंडळी अशी आहे की आधीपासून सगळेच संपर्कात होते, कधी प्रवेश करायचा तो असं लांबच चालला होता. म्हणजे रवी होता, समाधान भाऊ होतोय, हा रवीचा जुनाच मित्र आहे आमचा, पण वाय आर पाटील सर प्रवेश करतील असं मलाही वाटत नव्हतं. कारण साजिदभाई होते, हे सगळ्यांची भेटीगाठी तर चालत आहे. पण प्रवेशाचा बऱ्याचदा विचार म्हणजे बोलणं झालं कधी करायचा कधी, मी असा विचार करत होतो की एखादी मोठा नेता येईल, चांगली सभा होईल, त्यावेळेस या सगळ्यांचा प्रवेश करावा म्हणून. पण मग उगाच असं होईल की निवडणुका लागल्या आणि प्रवेश केला, म्हणून मग हा चांगला मुहूर्त पाहिला. जसं वाय आर पाटील सरांनी सांगितलं की सीमालंघन करायचं तर या पक्षातून त्या पक्षात जंप मारायची आहे, तर चांगला दिवस कोणता आहे तर हा या दिवस. पण सगळ्यांनी सीमा लांघल्या आणि आता भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहे सगळेजण. पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो भारतीय जनता पार्टीमध्ये. कारण प्रत्येक पक्षाचं आपलं एक तत्व असतं, प्रत्येकाचं एक असतं की आम्ही समाजासाठी काम करणार, या पक्षात जा की त्या पक्षाचा की आणि कोणत्या पक्षाचा, कोणताही पक्ष काय सांगतो, आम्हाला समाजासाठी काम करायचं आहे, हेच प्रत्येकाचं म्हणणं असतं. आणि म्हणून कुठल्याही पक्षात जाऊन जनतेचं म्हणणं काय ते ऐकून जनतेसाठी काम करणं हे महत्त्वाचं असतं. प्रत्येक गोष्टीत राजकारण आणता कामा नये. माझी तर अजिबात ती सवय नाही आहे की सगळ्या गोष्टीमध्ये राजकारण आणत बसायचं, कारण राजकारणात जर आणत बसले मग लोकांमध्ये कटुता निर्माण होते, मनामध्ये सगळ्यांच्या सगळं एकमेकांच्या विषयी विष पेरलं जातं. म्हणून राजकारण कधीही सामान्य लोकांमध्ये आणू नये. वरच्या लेवलचं राजकारण वेगळं असतं, खाली आपसामध्ये विनाकारण त्याच्यासाठी आपण आपसामध्ये वाद घालू नये. म्हणून जेव्हाही भेटले, हे वेगवेगळ्या पक्षाचे जरी असले तरी नेहमी भेटणं, गाठणं, उठणं, बसणं सगळ्यांशी चालूच असायचं. पण कधी असं वाटलं नाही की ते त्या पक्षाचे की या पक्षाचे की काही आमच्यामध्ये वाद आहे की काही पक्षभेद आहे की काय, काय नाही. निवडणुका लागली ते त्यांच्या पक्षाचं काम करायचं, आम्ही आमच्या पक्षाचं काम करायचो. किंवा वोटिंग संपलं की सगळे एका ठिकाणी बसायचो, आम्ही गप्पा गोष्टी करायचो. वोटिंग संपल्या संपल्यास कोणी पाहिलं तर म्हणेल की हे झालं की मिळून मिसळून करताय की काय होतं. पण आपलं गाव सांभाळायचं असतं तिथे आपसामध्ये इलेक्शन पुरतं ठीक आहे, त्याच्यानंतर मात्र आपसामध्ये दुश्मनं ठेवता कामा नये. म्हणजे वरणगाव थोडंसं डेंजरच होतं.
असं तुम्हाला वाटतं भाऊ?
अरे आहे डेंजरच आहे. फोनवर बोललं तरी भीती वाटते इथे, फोनवर बोललं की झालं कामच लागलं त्याचं, रेकॉर्डिंग आहे फोनची. आणि इकडनं बोलताना असं उचकवतो भाऊ की की तिकडनं काहीतरी बोलायला लावतो असं काहीतरी, म्हणजे बाप्पा तू इकडे बोल, फोनवर काही बोलत नाही मी आता, काय रेकॉर्डिंग करतील, कोणाला काय ऐकवतील, काय सांगा. याच्या मागच्या टर्ममध्ये चांगले अनुभव आले मला, म्हणजे दुसऱ्या टर्ममध्ये, आता चौथ्यांदा आमदार झालो, पण सेकंड टर्ममध्ये असे डेंजर अनुभव आले की नको बाबा, फोनवर बोलायला नको वरणगावकरांचं, जे असेल समोर ये.
एक दोन सोडून सगळं, एक दोन सोडून फक्त भाऊ, बाकी सगळे नाही.
त्यावेळेस बरेच त्यांचे अनुभव आहे ते.
पण जेव्हा आपण एखादी विश्वासाने आपण कोणाला फोन करतो की तो आपल्याला फोन करतो, अशा प्रकारचं रेकॉर्डिंग करून ऐकवणं हे चुकीचं आहे. पण तो तुमच्यावर विश्वास करतो की तुम्ही त्याच्यावर विश्वास करता. माझ्या फोनमध्ये रेकॉर्डिंगच नाही आहे, तर माझ्याजवळ तो कोणी कोणी काय काय सांगत असतं. मी जर रेकॉर्डिंग करत बसला तर कोणाचे काय काय गुपितं येतील, मग सगळे रेकॉर्ड होतील. मग असं करा करून तर मी काय करणार आहे? जो येणार आहे त्यालाही तोडेल, जो बोलला त्यालाही तोडेल माझ्यापासून. या गोष्टी चुकीच्या घडतात. आणि जनतेची कामं करत असताना जनतेला काय अपेक्षित आहे ते करायला पाहिजे. म्हणजे दोन दोन लोकांसाठी तुम्ही दोन दोनशे लोकांचं जर नुकसान करत असाल तर ते चुकीचं होतं. ते लढवायचं असेल याच्यामध्ये तर लोकांसाठी जी कामं काय ही लक्षात घेऊन तुम्ही तुमची व्यूहरचना आखली तर लोक बरोबर तुमच्यासोबत जोडलेले असतात. मी आधी तुम्हाला सांगितलं की लोकांच्या अपेक्षा फार कमी आहे, म्हणून ती सामान्य लोकांची सामान्य कामं ही जर त्यांच्या तुम्ही करून दिले आणि त्यांच्या पाठीशी उभे राहिले त्या कामांसाठी, कोणीही असो तो निवडून येतो. तो लोकांना काय अपेक्षा असते की आमचं काम सांगितलं नाही करून दिलं. तुम्ही बरेचसे नगरसेवक करताना लोक ते गटरचे काम आहे आमच्यापर्यंत आणतात. आमच्या भागात गटर तुंबली, कोणी काढायला येत नाही. ते आता खरं आमदाराचं काम नसतं ते, पण तेही लोक आम्हाला सांगतात. याचा अर्थ असा असतो की आपला नगरसेवक तिथे पोहोचलेला नसतो. कोणी नगरसेवक असतो तो कोणत्याही पार्टीचा, याचा अर्थ त्याचं लक्ष नाही आहे त्या वार्डामध्ये. आणि त्याचाच परिणाम असा असतो की लोक आमच्यापर्यंत येतात. या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांची कामं असेल, वेळेवर जेव्हा काय घडेल, काय परिवर्तन घडतं, कोणता कोणता वार्ड काय निघतो, काय अजून कोणाला काहीच माहिती नाही. त्याच्यानंतर सर्व ठरवलं जाईल. आणि त्यांनी मान्य केलं की तुम्ही जे घ्याल ते निर्णय मला मान्य राहील. या अटीवर सगळेजण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला तर तुम्हाला कोणाला निराश होऊ देणार नाही. आम्ही जी कामं तुम्हाला अपेक्षित आहे, कोणाला तिकीट मिळेल कोणाला नाही मिळेल, असं काही होत नाही की शंभर टक्के सगळ्यांना तिकीट मिळतील आणि सगळ्यांचेच समाधान होईल असं. कारण जागा एक असते तिथे लढणारे चार असतात. पण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे की आज नाही तर कुठे कुठे कुठल्या कुठल्या पदावर कुठल्या कुठल्या गोष्टीवर तुम्हाला न्याय मिळणार आहे. आणि ते आपण जर पक्षाशी इमानदारी दाखवली, पक्षाच्या सोबत कायम राहिलो तर निश्चितपणे पक्षही आपली दखल घेत असतो. या दृष्टीने सगळ्यांनी काम करावं अशी सगळ्यांना विनंती करतो. पुनश्च सगळ्यांना तर मनापासून स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.